छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनावर आधारित अनेक चित्रपट आजवर मोठ्या पडद्यावर आले आहेत. त्यापैकी लक्ष्मण उतेकर दिग्दर्शित छावा या चित्रपटाने विशेष चर्चेला उधाण आणलं आहे. शिवाजी सावंत यांच्या छावा कादंबरीवर आधारित या चित्रपटात अभिनेता विकी कौशलने छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका साकारली आहे. 14 फेब्रुवारी रोजी प्रदर्शित झालेल्या या चित्रपटाने बॉक्स ऑफिसवर तब्बल 400 कोटींपेक्षा अधिक कमाई केली आहे. प्रेक्षक आणि समीक्षकांकडून चित्रपटाला मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळत असला तरी कथानकावरून वादही निर्माण झाला आहे. या ऐतिहासिक चित्रपटात गणोजी आणि कान्होजी शिर्के यांनी छत्रपती संभाजी महाराजांची फितुरी केल्याचं दाखवल्यामुळे शिर्के घराण्याच्या वंशजांनी आक्षेप घेतला आहे. या वादाच्या पार्श्वभूमीवर इतिहास, चित्रपटातील कथानक आणि शिर्के घराण्याच्या भूमिकेचा आढावा घेऊयात. नमस्कार, मी विकास आणि बघूयात खरं काय. गणोजी आणि कान्होजी शिर्के हे पिलाजी शिर्के यांचे पुत्र होते. पिलाजी शिर्के हे शिर्के घराण्याचे प्रमुख होते आणि त्यांचा छत्रपती शिवाजी महाराजांच्या कुटुंबाशी जवळचा संबंध होता. पिलाजी शिर्के यांची कन्या येसुबाई यांचा विवाह छत्रपती संभाजी महाराजांशी झाला होता, तर गणोजी शिर्के यांचे लग्न छत्रपती शिवाजी महाराजांची कन्या राजकुंवर यांच्याशी झाले होते. त्यामुळे गणोजी आणि कान्होजी हे छत्रपती संभाजी महाराजांचे सासरचे नातेवाईक होते. चित्रपटात असं दाखवण्यात आलं आहे की छत्रपती शिवाजी महाराजांनी पिलाजी शिर्के यांना वतन देण्याचं वचन दिलं होतं. त्यानुसार गणोजी आणि कान्होजी शिर्के यांनी छत्रपती संभाजी महाराजांकडे जमीन मागितली, पण त्याकडे दुर्लक्ष झाल्यामुळे त्यांनी मुघलांशी संधान साधलं. चित्रपटात हे दोघे भाऊ मुघल सेनापती मुकर्रब खानला छत्रपती संभाजी महाराजांचा ठाव ठिकाणा सांगत असल्याचं दाखवलं आहे. त्यांच्या मदतीमुळे संगमेश्वर येथे छत्रपती संभाजी महाराजांना मुघलांनी पकडलं असा चित्रपटाचा कथानक आहे. या चित्रणाविरोधात शिर्के घराण्याच्या वंशजांनी आक्रमक भूमिका घेतली आहे. त्यांचा आक्षेप असा आहे की या चित्रपटामुळे शिर्के घराण्यावर देशद्रोहीपणाचा आरोप होत आहे आणि त्यांच्या प्रतिष्ठेला धक्का बसला आहे. त्यामुळे छावामधील वादग्रस्त भाग तत्काळ काढावा अशी मागणी त्यांनी केली आहे. त्यांनी चित्रपटाच्या दिग्दर्शक, निर्माते आणि कादंबरीच्या हक्कधारकांना कायदेशीर नोटीस पाठवली आहे. जर हा भाग काढला गेला नाही तर न्यायालयात 100 कोटी रुपयांचा मानहानीचा खटला दाखल करू असा इशारा त्यांनी दिला आहे. शिर्के घराण्याच्या वंशजांनी असा दावा केला आहे की गणोजी आणि कान्होजी शिर्के यांनी छत्रपती संभाजी महाराजांशी फितुरी केल्याचा कोणताही कागदोपत्री पुरावा उपलब्ध नाही. 2019 मध्ये शिर्के कुटुंबियांनी अभिलेखागार संचालनालयाकडे म्हणजेच डायरेक्टरेट ऑफ आर्काइव्स माहितीच्या अधिकाराखाली अर्ज केला होता.
त्यावर मिळालेल्या उत्तरात असं सांगण्यात आलं की गणोजी आणि कान्होजी शिर्के यांच्या फितुरीमुळे छत्रपती SambhajiMaharaj पकडले गेले असा कोणताही अधिकृत पुरावा नाही. दिग्दर्शक लक्ष्मण उतेकर यांनी या वादावर प्रतिक्रिया देताना सांगितलं की चित्रपटात त्यांनी गणोजी आणि कान्होजी यांच्या आडनावाचा कुठेही उल्लेख केलेला नाही, तसेच त्यांच्या गावाचाही उल्लेख टाळला आहे. जर कोणाच्या भावना दुखावल्या असतील तर मी त्यांची मनपूर्वक माफी मागतो, असंही त्यांनी स्पष्ट केलं. इतिहास अभ्यासकांच्या मते छत्रपती SambhajiMaharaj संगमेश्वर येथे का गेले यामागचं कारण स्पष्ट आहे. जेधे शकावलीमध्ये असं म्हटलं आहे की संभाजी महाराजांचे मित्र कवी कलश आणि शिर्के यांच्यात भांडण झालं आणि त्यानंतर कवी कलश यांना पळून जावं लागलं. या घटनेनंतर SambhajiMaharaj संगमेश्वरला गेले. मुघल कागदपत्रांमध्ये असं नमूद केलं आहे की गणोजी आणि कान्होजी शिर्के यांना मनसबदारी देण्यात आली होती, त्यामुळे त्यांनी मुघलांना मदत केली असावी असा अंदाज अभ्यासक मानतात. महाराष्ट्र राज्य साहित्य आणि संस्कृती मंडळाने प्रकाशित केलेल्या मुघल दरबाराचे बातमीपत्र या कागदपत्रांमध्ये 1 नोव्हेंबर 1699 रोजीच्या नोंदीनुसार कान्होजी शिर्के हे मुघल राजपुत्र बिदर बख्त खानच्या सैन्यात होते. 10 मार्च 1701 रोजीच्या दुसऱ्या नोंदीनुसार कान्होजी शिर्के यांनी औरंगजेबाची भेट घेतली आणि गणोजी शिर्के यांची मनसबदारी वाढवण्यात आली. या नोंदी छत्रपती संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतरच्या असल्या तरी त्या शिर्के बंधूंचा मुघलांशी असलेला संबंध दर्शवतात. इतिहासकार कमल गोखले यांनी त्यांच्या शिवपुत्र संभाजी या चरित्रात नमूद केलं आहे की गणोजी शिर्के यांनी 1682-83 मध्येच मुघलांशी हात मिळवणी केली असावी. मात्र मुघल इतिहासकार निकोलाओ मनुची आणि ईश्वरदास नागर यांनी असा दावा केला आहे की संभाजी महाराजांचे विश्वासू कवी कलश हेच खरे मुघल गुप्तहेर होते. इतिहासकार इंद्रजित सावंत यांनी फ्रेंच ईस्ट इंडिया कंपनीच्या पत्रव्यवहाराचा दाखला देत वेगळा दृष्टिकोन मांडला आहे. फ्रान्सिस मार्टिन यांच्या डायरीनुसार मराठा राज्यात काम करणाऱ्या ब्राह्मण कारकुनांनीच मुघलांना मदत केली होती. त्यामुळे संभाजी महाराजांना पकडण्यामागे नेमकी कोणती गुप्तता कार्यरत होती याबद्दल अजूनही वेगवेगळी मते आहेत. अभिनेते आणि खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी या वादावर प्रतिक्रिया देताना सांगितलं की इतिहासाकडे केवळ अभिनिवेशाच्या दृष्टिकोनातून न पाहता त्यावेळच्या परिस्थितीचा विचार करायला हवा. प्रत्येक काळात वेगवेगळे निर्णय घेतले जातात, त्यामुळे त्या घटनांचा आजच्या काळात वेगळा अर्थ लावला जाऊ शकतो. शेवटी इतिहास हा केवळ घटनांची नोंद नसून त्याच्या वेगवेगळ्या बाजू समजून घेण्याचा प्रयत्न असतो. छत्रपती संभाजी महाराजांचा शेवट कसा झाला, त्यामागे नेमकी कोणती कारणं होती याबाबत आजही चर्चा सुरूच आहेत.
कागदोपत्री पुरावे आणि विविध इतिहासकारांचे मतभेद पाहता सत्य शोधण्याचा प्रयत्न हा सतत चालू राहणार आहे. मात्र इतिहासाचा अभ्यास करताना भावनिक प्रतिक्रिया देण्यापेक्षा वास्तव स्वीकारण्याची गरज आहे. छावा चित्रपटाने हा वाद पुन्हा एकदा उजेडात आणला असला तरी खऱ्या इतिहासाची सखोल चिकित्सा करण्याची जबाबदारी आपल्या प्रत्येकाची आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच वास्तवाच्या जवळ जाणाऱ्या विश्लेषणांसाठी आमच्या खरं काय या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.